पारेगाव फाट्यानजीक कांद्याच्या चाळीवर कामाला जाणाऱ्या मजुरांच्या पिकअप गाडीला अपघात होऊन एक जण ठार तर यात चंद्रभान ठगाजी हिंगले वय वर्ष पन्नास व बत्तीस जण जखमी झाले आहेत. यातील सत्तावीस जणांना वणी ग्रामीण रुग्णालयात तर इतर पाच जण खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यातील नऊ जणांना गंभीर जखमी असल्याने nashik शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. दिनांक तेरा रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास दह्याने तालुका चांदवड येथील मजूर वणी येथे कांद्याच्या चाळीवर नेहमीप्रमाणे कामासाठी येत होते. यामध्ये पिकअप गाडी क्रमांक एम एच पंधरा एच एच छत्तीस अठ्याहत्तर या गाडीत अंदाजे बत्तीस ते पस्तीस जण बसले होते. पारेगाव फाट्यानजीक भरधाव वेगात येता चालकाची गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी जोरात पलटी झाली. गाडी पलटी होताच आवाज झाला. आजूबाजूच्यांनी धाव घेत जखमींना बाहेर काढून वणी येथील मिळेल त्या साधनाने ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या जखमीमध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे. ही माहिती मिळताच दह्याने येथील विलास भवर यांनी तरुणाच्या मदतीने जखमींना मदत केली. इतक्या मोठ्या प्रमाणावर जखमी झाल्याने वणी डॉक्टर असोसिएशनचे खासगी doctor doctor Anil Pawar, doctor Anil Shelke, doctor Soham Chandole, doctor Viram Thakare, doctor Prakash Deshmukh यांनी रुग्णालयात येऊन जखमीवर तातडीने उपचार करून गंभीर जखमींना रुग्णालयातून nashik येथे पाठविण्यात आले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे एकमेव डॉक्टर अनंत गाडेकर हे उपस्थित होते. जखमीवर उपचार करत असताना अनेक अडचणीचा सामना करावा लागला. येथील लाईट बंद होत होत्या. वातानुकूलित कक्ष असून तेही बंद पडलेले. अशा परिस्थितीत जखमीवर उपचार करताना मोठी दमछाक झाली. कोंडलेल्या या कक्षात गुदमरलेल्यासारखे होत होते. तशातच परिस्थितीत उपचार करण्यात आले. तसेच मोबाईलच्या टॉर्च लावून उपचार करण्यात आले. यातील जखमी कल्पना हिंगले वय वर्ष चाळीस, तुषार बाळू जाधव, रंजना किसन गाडेकर वय वर्ष पन्नास, भाऊसाहेब विष्णू गांगुर्डे वय वर्ष पस्तीस, सुरेखा बाळू वासुदेव वय वर्ष पन्नास, अंबिका रामू भुसारे वय वर्ष सतरा, रोहिणी विरक हिंगले वय वर्ष पंधरा, तेजस नाडेकर वय वर्ष चार, चेतन अशोक हिंगले वय वर्ष चौदा, विशाल विरक इंगळे वय वर्ष तेरा, कार्तिक दत्तात्रय झडे वय वर्ष तेरा, राजश्री अशोक हिंगले वय वर्ष पस्तीस, संगीता गोरख हिंगले वय वर्ष पस्तीस, रोहित भाऊसाहेब हिंगले वय वर्ष पंधरा, मंगला भाऊसाहेब हिंगले वय वर्ष पस्तीस, निकिता धोंडीराम हिंगले वय वर्ष अठरा, वैशाली अशोक हिंगले वय वर्ष पंधरा, संगीता राजेंद्र गांगुर्डे वय वर्ष चाळीस, सपना सुरेश हिंगले वय वर्ष सतरा, शुभम हिंगले वय वर्ष सतरा, आशा दशरथ वासुदेव वय वर्ष चाळीस, मनोहर चंद्रभान हिंगले वय वर्ष सोळा, यशराज संजय जाधव वय वर्ष चौदा, शुभम काळू सोनोने वय वर्ष सोळा, महेश भाऊसाहेब हिंगले वय वर्ष सतरा, रत्ना सोमनाथ शेवरे वय वर्ष पस्तीस, सोनल रवींद्र भोये वय वर्ष पस्तीस, सीमा रमेश पिठे, पल्लवी संपत सोनोने, ज्ञानेश्वर संपत सोनोने आदी जखमी आहेत. घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, डॉक्टर अनंत पवार यांनी हॉस्पिटलला भेट दिली.
आज दह्याने पारेगाव रोड येथे एक मेजर ॲक्सिडेंट पिकअपचा झाला होता. त्याच्यामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लोक होते. त्याच्यापैकी अठ्ठावीस रुग्ण जे आहेत, पेशंट जे आहेत, ॲक्सिडेंटनंतर आमच्या ग्रामीण रुग्णालय वणी येथे आले होते. त्याच्यापैकी पाच रुग्ण जे आहेत त्यांना सिव्हिलला रेफर केले. सिव्हिलला माहिती घेतली असता ते पाचीच्या पाची सेटल आहेत. बाकीचे जे किरकोळ जखमी होते, किरकोळ जखमींना ग्रामीण रुग्णालय वणी येथे औषध उपचार करून त्या ते घरी गेलेले आहेत. Actually P I C U आहे आणि पी I C यूचे जे काम आहे ते पी डब्ल्यू डीने केलेलं आहे आणि तिथला ए सी जवळपास एक दीड महिन्यापासून बंद आहे. त्याबाबत आम्ही दोन वेळेस पत्रव्यवहार केलेला आहे आणि ए सी चालू करण्याबाबतच्या त्यांना दोन तीन वेळेस पत्र दिलेले आहेत. पुढच्या आठवड्यात ते कदाचित त्याचं काम करून देतील.
सर्व लोक त्या पिकअप गाडीने वणीकडे येत असताना अचानक गाडीचा टायर फुटला आणि टायर फुटल्यामुळं ड्रायव्हरचा त्या गाडीवरला कंट्रोल गेला आणि गाडी अ, अतिशय स्पीडनं खाली कोसळली. त्याच्यात साधारण एक पंचवीस एक लोक होते गाडीमध्ये, तर त्याच्यात एक जण मयत पण झाला आहे आणि पंधरा वीस एक जण साधारण बरेच दहा एक पेशंट तर गंभीर जखमी झालेले. आम्ही सर्वांनी मदत करून इथं वणी सिव्हिलला सर्वांना आणलं आहे. आता काहींना कदाचित nashik पण न्यावे लागेल आणि तिथल्या वणीतल्या प्रायव्हेट जे डॉक्टर आहे त्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि तात्काळ इथं मदत पण दिली त्यांनी. आणि या उपचारादरम्यान सर्व जखमींची ओळख पटवण्याचं काम चालू आहे. त्याच्यासाठी सर्व कसोशी नातेवाईकांना कॉन्टॅक्ट करून त्या लोकांचा सं-, संपर्क करण्यात येत आहे.
लहान मुलांचा जास्त समावेश आहे का?
लहान मुलांना साधारण चार पाच मुलांना गंभीर दुखापत आहे. काहींचे पाय फ्रॅक्चर झाले, काहींचे हात फ्रॅक्चर झाले, तरी आता त्यांना उपचारासाठी कदाचित आपण
साधारणतः
हे लहान
nashikला
वय काय असेल त्यांचं?
मुलं कांदा झाडीवर कामाला येत होते का?
नाही नाही आईसोबत, अ, बऱ्याच कुटुंबामध्ये घरी कोणी राहत नाही, त्याच्यामुळे लहान मुलं हे आईसोबत.
आज इथे सोमवारी सकाळी दहा वाजता आम्हाला राकेश भाऊ, नंतर किरण उपसरपंच यांचा फोन आला की ग्रामीण रुग्णालयामध्ये पंधरा ते वीस रुग्ण आलेले आहेत आणि त्यांचा दह्याने इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. तर आम्ही सर्व खाजगी डॉक्टर पंधरा ते वीस जण इथे धावून आलो आणि सर्व पेशंट लोकांकडे ट्रीटमेंट देण्यासाठी आम्ही लक्ष दिलं आहे. तसंच आमच्या जोडीला सर्व सरकारीमधले डॉक्टर पण गव्हर्मेंटचे हजर होते. आम्ही फक्त त्यांना मदत करण्यासाठी इथे आलेलो आहे. सर्वांनी मिळून आम्ही टीम टीमवर्क करून सर्व रुग्णांचे प्राथमिक उपचार इथं केलेले आहेत. इथे दहा ते बारा पेशंट फ्रॅक्चर झालेले आहेत आणि सिरियस पण आहे.
Lokshastra Newsसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.